नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, 2024 चालू आहे आणि लोकसभेच्या निवडणुका अगदी जोरदारपणे चालू आहेत. प्रचार जोरदार अगदी शिगेला पोचलेला आहे. देशाचे पंतप्रधान सगळीकडं सभा घेत फिरत आहेत. काही उमेदवार असे आहेत की ज्यांनी लोकांची कामं केलेली आहेत. त्या उमेदवारांना अगदीच तिथं कोणी नाही आलं तरी जनता त्यांना सपोर्ट करायला तयार आहे. आणि काही उमेदवार असे आहेत की ज्या ठिकाणी माननीय पंतप्रधान जरी आले तरी तिथं जनता त्यांना सपोर्ट करणार नाही. माझं लोकशाहीच्या माध्यमातून किंवा लोकशाहीच्या ह्या देशामध्ये माझ्या लोकांना किंवा माझ्या शेतकरी बांधवांना, माझ्या सर्व समाज बांधवांना एक विनंती आहे की हे जे इलेक्शन आहे 2024चं, हे इलेक्शनला आपण सामोरं जात असताना आपण अगदी प्रत्येक उमेदवार, म्हणजे तुम्ही ज्या भागामध्ये असाल किंवा ज्या निवडणूक क्षेत्रामध्ये असाल किंवा ज्या मतदारसंघामध्ये असाल, त्या मतदारसंघामध्ये प्रत्येक पक्षाचा उमेदवार असेल, पण प्रत्येक पक्षाचा उमेदवार असला तरी या मागील 5 वर्षामध्ये कोणत्या उमेदवारानं चांगलं काम केलेलं आहे, कोणता उमेदवार खरंच त्या कॅपेबिलिटी आहे किंवा तसा त्या लोकशाहीला आपण अगदी योग्यपणे मान देऊन आपण त्यांना निवडून दिलेला आहे, असा जो उमेदवार आहे मग तो कोणत्याही पक्षाचा असो मित्रांनो, अशाच उमेदवाराला आपण साथ दिली पाहिजे. होतं काय मित्रांनो, इलेक्शन जवळ आलं की वेगवेगळ्या आमिषांना आमिष दाखवलं जाते, वेगवेगळ्या आमिषाला आपण बळी पडतो. दुष्काळी भाग असेल तर पाणी आणून दिलं जाईल किंवा रस्ते केले जातील, आदिवासी भाग असेल तर लाईटची सोय केली जाईल, शिक्षण संस्था काढल्या जातील, असं काय काय बोलतात इलेक्शनच्या वेळेस प्रचारादरम्यान, पण नंतर ह्या गोष्टी कधीही ते पाळत नाहीत. आपण एक काम केलं पाहिजे मित्रांनो, आपल्याला लोकशाहीच्या माध्यमातून मतदानाचा अधिकार मिळालेला आहे आणि आपण या देशामध्ये क्रांती घडवू शकतो. सामान्य जनताच क्रांती घडवू शकते. सामान्य जनतेमध्ये तेवढी ताकद आहे की कोणत्या उमेदवाराला निवडून द्यायचं आणि त्या उमेदवाराकडून अपेक्षा आपण ठेवायच्या आहेत मित्रांनो, आपल्या देशासाठी ठेवायचे आहेत, आपल्या स्वतःच्या विकासासाठी ठेवायचे, आपल्या भागासाठी ठेवायचे आहेत आणि अपेक्षा ठेवणे काही चुकीचं नाही. त्यामुळं कोणताही उमेदवार असू दे, त्या उमेदवाराला निवडून देत असताना आपण त्या उमेदवाराची पार्श्वभूमी, तो खरंच काम करण्याच्या लायकीचा आहे का किंवा लेवलचा आहे का, ह्याही गोष्टी तपासल्या पाहिजेत. कारण मित्रांनो, आता शेतकरी बांधवांकडे कोणीही बघायला तयार नाही. आज ह्या पक्षात असणारा उमेदवार उद्या त्या पक्षात कधी गेला हेही समजत नाही. अगदी घड्याळाचे काटे कसे फिरतात तसे उमेदवार फिरायला लागलेले आहेत. काल एका पक्षाची सभा चालू होती तो पण आज लगेच दुसऱ्या पक्षात प्रवेश. हे लोकशाहीच्या दृष्टीनं घातक आहे मित्रांनो. ज्याला आपण निवडून देतो, जो आपण उद्देश ठेवलेला असतो किंवा ज्या उद्देशासाठी आपण त्यांना निवडून देतो किंवा ज्या पक्षाकडे बघून आपण निवडून देतो, तो त्या पक्षात न राहता दुसऱ्या पक्षात जातो.
जो त्या पक्षाचं काम करू शकत नाही, जो आपल्याला न्याय मिळवून देऊ शकत नाही, तो प्रगती करू शकणार नाही मित्रांनो. त्यामुळं असे जे फुटणारे उमेदवार असतील किंवा ज्यांनी ह्या महाराष्ट्राला किंवा ज्यांनी या देशामध्ये अशी सवय लावली अशी काही उमेदवार असतील, अशा उमेदवारांना आपण अगदी लक्षात ठेवून मतदान केलं पाहिजे. मतदान 100% करायचं आणि जो उमेदवार सगळ्यांसाठी कामाला येईल अशाच उमेदवाराला मतदान करायचं. ही माझी स्वतःची वैयक्तिक भावना आहे. मित्रांनो, आपण जर ठरवलं, सामान्य जनतेने जर ठरवलं तर सामान्य जनतेमध्ये एवढी प्रचंड ताकद आहे, सामान्य जनता काहीही बदल करू शकते, क्रांती घडवू शकते. तेवढ्या त्या बोटामध्ये ताकद आहे. हे बोट फक्त योग्य ठिकाणी आपल्याला वापरता आलं पाहिजे. योग्य उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे. जो उमेदवार आपल्या देशाचं संरक्षण करेल, आपल्या शेतकरी बांधवांचं संरक्षण करेल, आपल्या जनतेचं संरक्षण करेल आणि ज्याला पद मिळाल्यानंतर आमदारकी असेल, खासदारकी असेल, तो आपली घरं भरणार नाही, नुसती आपली घरं बघून घराणेशाही करणार नाही, अशा उमेदवाराला जरा थोडंसं जपूनच हाताळलं पाहिजे. जो सर्वसामान्य उमेदवार आहे, ज्यानं देशासाठी किंवा समाजासाठी कार्य केले, अशाच उमेदवाराला मित्रांनो आपण निवडून दिलं पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, 2024चं लोकसभेचं इलेक्शन म्हणजेच हे मतदान आहे, ते सर्वांनी हक्क बजवायचा आणि आपल्या लोकशाहीच्या मार्गाने आपल्या देशाला, आपल्या जनतेला आणि आपल्या समाजाला जो सांभाळून घेईल किंवा जो विकास करेल अशाच उमेदवाराला आपण मतदान करायचं. धन्यवाद.